माझे मूल माझा अभिमान या अभियानाचे आयोजक आहेत Kilbil House Playschool. आमचा पत्ता: Kilbil House Playschool, Mukti village समोर, राजे अमरसिंह कॉलनी, माळेगाव बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9370544084 किंवा 9860304955. धन्यवाद.
महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम त्र्यंबकम शुभं करोति कल्याणम आरोग्यं छत्रबुद्धिनिवासाय दीपज्योति सुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोती, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवा उजेड पडला तुळशी पाशी, माझा देव सवळा देवान.
सुरू सुरू असते.
O N E 1, T W 2, T H R double E 3, F O U R 4, F I V E 5, S I 6, S E V E 7, E I G H T 8, N I N E 9, T N A R E.
E, E, U, U, रू, ए, ऐ, ऐ, ओ, ओ, औ, अम.
माझा मुलगा माझा अभिमान.